कॅन्सर हा रोग असा आहे ज्याच्यावर आधुनिक वैद्यकीय शास्त्रामध्ये सुद्धा ठोस काही उपचार अजून मिळालेले नाही आहेत. पण आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथामध्ये काही वनस्पती किंवा काही गोष्टी अशा दिलेल्या आहेत की ज्या कॅन्सरचा नाश करणाऱ्या म्हणून सांगितलेल्या आहेत. तर त्यामध्ये काही ग्रंथात असा श्लोकच आलेला आहे, गोमूत्र पंचलवणानल शिग्रुमूलम पथ्या करंज युग भानु पुनर्नवाग्राह भल्लातक स्नुही कटुत्रय गेह धूमाः शम्या कलांगली निशा सकलार्बुदघ्नाः. या कॅन्सरला संस्कृतमध्ये अर्बुद असं म्हणतात. अर्बुदाचा नाश करणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या या श्लोकामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये प्रथम जो उल्लेख केलाय तो गोमूत्राचा केलाय, देशी गाईचं गोमूत्र. त्याचबरोबर पुढे 5 प्रकारची मिठं शास्त्रात आयुर्वेदात दिलेत. त्यातलं पिंक सॉल्ट, ब्लॅक सॉल्ट तर आपल्याला माहितीच आहे. त्याबरोबर सौवर्चल लवण, वीड लवण अशा प्रकारची 5 प्रकारची मिठं आहेत. चित्रक नावाच्या वनस्पतीचं मूळ, शेवग्याचं मूळ, हिरडा, त्याचबरोबर पुनर्नवा वनस्पतीची मुळी, भल्लातक म्हणजे बिब्बा ज्याला आपण म्हणतो त्याचा पण उपयोग याच्यामध्ये करायला सांगितलाय. त्रिकटू म्हणजे पिंपळी, सुंठ आणि मिरी यांचं जे मिश्रण आहे त्याचा पण उपयोग कॅन्सरचा दोष किंवा रोग नाहीसा करण्यासाठी होतो. धूम्र चिकित्सा म्हणून काही विशिष्ट आयुर्वेदामध्ये दिले त्याचा पण उपयोग यामध्ये सांगितलाय. कंगू नावाची जी वनस्पती आहे, त्याचबरोबर हळद, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांचा उपयोग कॅन्सरचा नाश करण्यासाठी होत असतो असं आयुर्वेदात सांगितलंय. जाणकार वैद्याच्या मार्गदर्शनाखाली आपण याचा उपयोग करून रोगमुक्त होऊ शकता.